संक्रमण जसे तळपत्या सूर्याचे, पर्व पतंगाच्या भरारीचे, निमित्त तसे तिळगुळाचे, संकल्प तेजोमयी नववर्षाचे. नमस्कार, मी सौ उल्का दिनेश मालुसरे, koregaon शहर प्रमुख, शिवसेना महिला आघाडी, आमदार महेशदादा विचारमंच व डॉक्टर प्रियाताई शिंदे व माझ्या परिवाराकडून koregaon नगरीतील सर्व सुवासिनींना मकर संक्रांतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. ही मकर संक्रांत आपण नूतन वर्षाचे कॅलेंडर, आरोग्यविषयक पुस्तके, तांब्याची भांडी, तीळ व नाचणीचे विविध खाद्यपदार्थ अशा वस्तूंचे वाण देऊन ही मकर संक्रांत पर्यावरणपूर्वक आपण साजरी करूयात. पुन्हा एकदा मकर संक्रांतीच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा.